Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आत्या बनवत आहे कढी, कारण आमची कढी एवढी बी चांगली नाही होत जेवढी आत्याची होती, त्याच्यामुळे आत्याच बनवत आहे. आणि इथं शेपूची भाजी बनवायला टाकली आहे, कोरडी शेपूची भाजी बनवायची आहे आणि बाजरीच्या भाकरी. दीदींना जास्त वेळ उभं नाही राहता येत, त्याच्यामुळं बसून जे काम असेल ते सगळे दीदी करते.
झाली कालवण म्हणे, त्याला विचारलं होतं मी.
चिमणी आणि हा एक पक्षी बघा किती मस्त दाणे खात आहे.
1 तारखेपासून होईल.
आज आमचे हे काम करून आले, सकाळीच खात टाकायला गेले ते जेवण झाल्यानंतर. तर आज ते जे म्हणेल ते करावं लागणार आहे. आत्ता आणि साबुदाणा वडे कर. आता हा टाईम आहे का? 2 वाजले, साबुदाणा वडे कर म्हणे. मग म्हटलं 4 वाजता करीन झोपेतून उठल्यावर. मग आता त्यांच्यासाठी बटाटे उकडायला ठेवले. मग 4 वाजता जेव्हा झोपेतून उठेन तेव्हा साबुदाणा वडे करेन. एक काम केलं ना तर आता समजा मकाला खाट टाकून आले, आता मका निघेपर्यंत आम्हाला ते ऐकावं लागेल. चला बटाटे तर उकडले, जाते आता झोपायला. थोडा वेळ आराम करते आणि मग यांचे साबुदाणा वडे करते. आभाळ तर खूप आले, दिवसभर पाऊस चालू आहे सारखा. मस्त झोप झाली. आता यांच्यासाठी साबुदाणा वडा बनवते. इथे साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून घेतलाय. मिरची काढते थोडीशी.
किती बनतील? 5.
तुमच्या पुरते होते.
तुम्हाला दोघीला पण घ्या ना एक एक.
तुम्ही खा, पाव खा, पाव खा, पाव खा.
नको बस. हे एक दोन खाल्ला बस झाला.
तुम्ही खाल्ला, तुम्ही खाल्ला म्हणजे आम्ही खाल्ला सर.
ते तेल गरम होतं आहे.
5 वडे बनले, असे करून ठेवले. आता ते तळून घेते. हे बघा मस्त तळून घ्यायचे आता दही आणि साबुदाण्याचे वडे. धरा यांना ते होऊस तर भूक कंट्रोल नाही झाली, त्यांनी कढी चपाती खाल्ली.
Thank you. तुम्हाला नाही घेतला?
दीदी द्या.
घे ना एक एक.
हां खा तुम्ही तर. एक खाऊन पहा कसं झाला, टेस्ट करून सांगा. गरम असून छान आहे का? चहा घेतो आम्ही सगळे आता. मी करून दाखवते द्या इकडं.
Two eternity later.
Bat जवळ होती पण रीलच्या नादात डास मारायची सुद्धा कष्ट घेतले नाही. डास चावला म्हणे.
अगं ते माझं रक्त गोड आहे म्हणून माझ्याकडे येते, म्हणून तुम्हाला मारायला तरी आलं.
येते मग काय त्यांना रक्त पिऊन द्यायचं.
पहिल्यांदाच आली असेल का काय?
ही बॅट काय लय
असं का?
काय मग
कष्टाचे काम नाही करत.
कष्टाची कामं. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला डाळ भात आणि चपाती बनवायची. तर तिथं सगळं चिरून ठेवलं आहे फोडणीसाठी आणि दीदी लसूण सोलून देते मला, सोबत डास पण मारायचे. इथं डाळ टाकली शिजायला आणि याच्यात भात. डाळीला फोडणी देऊन घेते. आणि माझं खूप तोंड आलेलं आहे, म्हणजे तोंड ओठ म्हणजे माझ्या ओठाला फोड आलेला आहे, कारण मम्मी त्यांच्या घरी गेले त्या दिवशी इतका चहा झाला, प्रत्येकाच्या घरी गेले तिथे चहा घ्यावा लागला. त्या चहामुळे इतका फोड आलेला आहे इथं इथं मला बोलताच येत नाही व्यवस्थित. आणि ह्या कुकरमध्ये भात एक नंबर होतो. ॲड नाही करत आहे, जेन्युअनली सांगते, कारण आम्ही जसं कुकर आणलं आहे तसं भात करतोय. त्याच्यात पण मसाले भात वगैरे नाही, त्याच्यापेक्षा जो पांढरा भात आहे तो चांगला होतो. कारण आपण भात टाकून दिला आणि आपलं दुसरं काम करायला गेलो, ते किती वेळ चालू राहिलं तरी तो करपत नाही, काही नाही, डागत नाही, काहीच नाही. ते आपोआप त्याचा टाईम झाल्यानंतर तो बंद होऊन जातो आणि शिट्टीचा वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही. जेव्हा आपल्याला वाटलं तेव्हा आपण उघडून पण पाहू शकतो. आणि भात एकदम मऊ मऊ होतो. आपण जेवढं पाणी टाकू, कारण आपल्याकडून बाकीच्या कुकरमध्ये पाणी काही वेळेस एक्स्ट्रा होतं, तर तो भाताचा पाण्या पाण्यासारखा लागतो. याच्यात किती म्हणजे जरी पाणी एक्स्ट्रा झालं तरी पण तो भात शोषून घेतो. भात अजिबात असा वेगळा नाही लागत, पाण्या पाण्यासारखा, जसं रेग्युलर आहे तसंच लागतो. मस्त आहे कुकर. दादांना विचारते हात पाय दाबू का?
आता अंगठ्याला पाणी सुद्धा होतं.
दिसते ना
पटकन व्हिडिओ लवकर बंद कर, म्हणजे लवकर दाबून होतील. व्हिडिओ फक्त दाबायचे.
दादा नाही म्हणते का?
अगोदर पप्पा लय सांगायचे अगोदर हातपाय दाबायचे.
मला रोज दाबावं लागायची सवय. सचिनला
दररोज रात्री ध्यान यायचं.
संध्याकाळी सचिन राहायचा.
मग आज मला ते आठवलं म्हणलं.
म्हणून हात पाय दाबते.
हा.
आज दादा थकले, खात टाकली.
दादांचे हातपाय दाबू राहील, तुम्ही दाबा हात त्यांचे.
माझ्या दुखतच नाही.
मी विचारलं ती नाही म्हणलं.
का तुमचे मी दाबू, तुमचे दुखत असून?
माय नाही दुखत आहे. मा इथं टाकलं ना आपण तेव्हा दुखला होता थोडासा, पण त्याच्यामुळे ती मसल स्ट्रॉंग झाली ती तेवढ्या याच्यासाठी.
दीदी उंचीची बरोबरी करत होते, दादा म्हणे बरोबरी करायची असेल तर वजनात करून दाखव.
ढेरीत तर करेल, बराबरीच्या पुढे.
हा.
इथं लगेच जाईल ना कमी होऊन. ठेवून दाखवतो.
तवर तर आहे ना, तवर तर आहे ना.
12 महिने ठेवून दाखव.
मी सेपरेट माणूस आणणार, तुम्ही आणून दाखवा शंका.
हा,
तो बरोबरी करतच नाही ना.
मी बी नाही करेन, मी फक्त हाईट मोजीत होते की सेम आहे म्हणून, अशी एवढी बी बुट्टी नाही हो मी असं म्हणते.
थोडी अशी उजेडात ती व्हिडिओ काढते ना.
या उजेडात
दिसली पाहिजे.
पोच प्लीज, हसा.
फोटोशूट ते मी एक व्हिडिओ पाहिला होता, ती फोटोशूट प्रेग्नेन्सीचं फोटोशूट असं दोघं मिळून असं करेल होतं.
पण तुम्हाला दोघांना ना, तुम्हाला सांगू का, ह्या दोघांना आपल्याशिवाय कॉन्टेंट नाही.
तुला
म्हणला
या दोघांना पण लय ॲटिट्यूड दाखवीत.
प्रेग्नन्सीचं फोटोशूट करायचं
ए बाई, मी नाही ॲटिट्यूड दाखवीत.
जाऊ द्या, घे तू समजून, तुझ्या
आता मी तुला नाही म्हणते, पण आता
कसं आहे घ्यावं लागेल,
आडून तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवून चालू आहे कुठेतरी.
गोळ्या मारायचं काम झालं.
लय ॲटिट्यूड दाखवीत काही काही.
म्हणजे 3 वर्ष 4 वर्ष जी पण मी ब्लॉगिंग केली ती सगळी पायलमुळेच झाली.
हो, thank you so much.
कदाचित त्यांच्यामुळेच
याला काय माझी हिंमत.
अहो अहो एवढं,
फॉलोअर्स.
अहो एवढं पण आहे ना, खरं नाही बोलत जो माणसाने. डोळ्यातून डायरेक्ट पाणीच यायला लागलं.
बस बस, रडू नका.
बाई काय सांगाव तुम्हाला.
एवढं कौतुक मला पसंत का हो?
आज मला.
चला, आलोय आम्ही आता झोपायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.